या ठिकाणी सर्वांना नमस्कार. पहा, महाराष्ट्र इलेक्ट्रिक वाहन धोरण 2025 महाराष्ट्र शासनाचा अत्यंत महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आहे 23 मे 2025चा. यानुसार महाराष्ट्रात इलेक्ट्रिक वाहन जर तुम्ही खरेदी करत असाल तर तुमच्यासाठी अत्यंत खुशखबर आहे की काय आहे ती खुशखबर, म्हणजेच इलेक्ट्रिक वाहन तुम्ही खरेदी केल्यानंतर तुम्हाला कशा प्रकारची सबसिडी मिळू शकते हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रथमतः आपण या जीआरची प्रस्तावना पाहूया. पहा, पर्यावरण व वातावरणातील बदल विभागाने दिनांक 23/7/2021 रोजीच्या शासन निर्णयान्वये महाराष्ट्र इलेक्ट्रिक वाहन धोरण 2021 जाहीर केले. तसेच सदर शासन निर्णयान्वये धोरणामधील विविध प्रोत्साहने व अंमलबजावणीची विभागनीय जबाबदारी सोपवण्यात आली असून संदर्भित क्रमांक 3च्या शासन निर्णयान्वये परिवहन विभागास नोडल विभाग म्हणून जाहीर करण्यात आले आहे. महाराष्ट्र इलेक्ट्रिक धोरण 2021च्या अंमलबजावणीचा कालावधी दिनांक 31/3/2025पर्यंत होता. सबब दिनांक 1/4/2025 ते 31/3/2030 या कालावधीकरता महाराष्ट्र इलेक्ट्रिक वाहन धोरण 2025 लागू करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. पहा, म्हणजेच 2025 ते 2030 या कालावधीमध्ये शासनाने इलेक्ट्रिक वाहन धोरण जाहीर केलेलं आहे. ते कशा पद्धतीचं आहे ते आपल्याला पाहायचं आहे. तुम्हाला किती सबसिडी मिळणार आहे ते देखील आपल्याला या व्हिडिओमध्ये समजणार आहे. महाराष्ट्र इलेक्ट्रिक वाहन धोरण 2025च्या धोरणामध्ये समाविष्ट बाबी पुढीलप्रमाणे. दृष्टिकोन: इलेक्ट्रॉनिक वाहनाचे उत्पादन व वापर यास मोठ्या व्यापक प्रमाणावर चालना देऊन चार्जिंग विषयक पायाभूत सुविधांचा विस्तार करून आणि पर्यावरणीय शाश्वतता, आर्थिक वाढ व ऊर्जा सुरक्षिततेमध्ये योगदान देणाऱ्या शाश्वत आणि नाविन्यपूर्ण परिवहन उपाययोजना यांना प्रोत्साहन देऊन इलेक्ट्रिक वाहनाच्या प्रगतीमध्ये महाराष्ट्र राज्याला भारतातील एक आघाडीचे केंद्र म्हणून स्थापित करणे. पहा, आता उद्दिष्ट काय आहे तर लक्षित प्रोत्साहन आणि पायाभूत सुविधांचा विकास करून वाहनांच्या सर्व प्रवर्गात इलेक्ट्रॉनिक वाहनांच्या स्वीकाराला चालना देणे, नवीन नाविन्यपूर्ण संशोधनाची आणि कौशल्य विकासाची जोपासना करून महाराष्ट्रातील इलेक्ट्रिक वाहन उत्पादन क्षमता मजबूत करणे, शहरी व ग्रामीण भागात इलेक्ट्रॉनिक वाहनांना सुरळीत परिचालनासाठी चार्जिंग विषयक पायाभूत सुविधांची व्यापक उपलब्धता असण्याची खातरजमा करणे, त्यासोबतच बॅटरीच्या पुनर्चक्रण व पुनर्वापर करण्यावर भर देऊन अर्थव्यवस्थेत चालना देणे, वाहनाच्या लायसन्समधून हरितगृह वायूचे शून्य उत्सर्जन करून स्थानिक हवेचे प्रदूषण कमी करण्यासाठी बसेस, मालवाहतूक वाहने, शहरी उपयोगिता वाहने, वाहनांचा ताफा इत्यादी मोठ्या प्रभावी प्रवर्गावर या धोरणावर लक्ष केंद्रित करणे, सार्वजनिक वाहतुकीचे विद्युतीकरण करण्यासाठी मोठी क्षमता असलेल्या व अधिक लोकसंख्या असलेल्या शहरावर विशेष भर देणे, इलेक्ट्रॉनिक वाहनांच्या वापरास चालना देणे, सार्वजनिक वाहतुकीच्या विद्युतीकरणास चालना देणे, इलेक्ट्रॉनिक वाहनांच्या चार्जिंगविषयक पायाभूत सुविधांचे मजबूतीकरण करणे, इलेक्ट्रॉनिक वाहनांचे उत्पादन करण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण करणे, संशोधन आणि विकासाला प्रोत्साहन देणे, स्वच्छ, गतिशील व संक्रमण मॉडेल. पहा, म्हणजे या ठिकाणी जे काही इलेक्ट्रॉनिक वाहन आहेत ते इलेक्ट्रॉनिक वाहनं खरेदी करण्यासाठी आपल्याला काय केलेलं आहे, व्यवस्थित चार्जिंगच्या सुविधा देणे, त्याचबरोबर ज्या बॅटरी आहेत, असं म्हटलं जातं की बॅटऱ्या संपल्यानंतर मग ते इलेक्ट्रिक वाहनं काय फेकून द्यायची का, म्हणजेच त्या बॅटऱ्यांचं या ठिकाणी पुनर्भरण कसं करायता येईल यासंबंधी अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा शासन निर्णय आहे. आणि त्यानुसार या ठिकाणी चार्जिंग सुविधा देखील 25 किलोमीटरच्या आत केली जाणार आहे. आणि आता आपल्याला महत्त्वाचं पाहायचं म्हणजे त्या इलेक्ट्रॉनिक वाहनावरती कशा पद्धतीचं आपल्याला सबसिडी मिळणार आहे आणि हे इलेक्ट्रिक वाहनाचं बॅटरीचं पुनर्चक्रीकरण होणार आहे, म्हणजेच त्या बॅटऱ्यांचं पुनर्भरण होऊन आपल्याला ती परत वापरता येणार आहे. त्याच्यामुळे इलेक्ट्रिक वाहन ही लोक जास्त प्रमाणात घेणार आहेत, त्यात शंका नाही. आणि त्याचबरोबर आता शासनाने काय केलेलं आहे, त्याला प्रोत्साहन योजना म्हणजेच त्या ठिकाणी सबसिडी देण्यात आलेली आहे. तर पहा, इलेक्ट्रिक दुचाकी वाहन याला 10% म्हणजेच त्या ठिकाणी जास्तीत जास्त 10,000 रुपये त्या ठिकाणी सबसिडी मिळणार आहे. म्हणजे जर इलेक्ट्रिक दुचाकीची जर किंमत 1 लाख असेल तर आपल्याला 90,000ला ती दुचाकी त्या ठिकाणी मिळणार आहे. इलेक्ट्रिक तीन चाकी वाहन याला 30,000 रुपये तुम्हाला काय केलेले आहे, सबसिडी दिलेली आहे. इलेक्ट्रिक तीन चाकी मालवाहू वाहन याला देखील 30,000ची सबसिडी दिलेली आहे. इलेक्ट्रिक चार चाकी वाहन आहे म्हणजेच त्या ठिकाणी जे फोर व्हीलर आहे या फोर व्हीलरसाठी 1.5 लाखाची त्या ठिकाणी काय केलेलं आहे, सबसिडी दिलेली आहे. म्हणजेच जर 10 लाखाला जर तुम्हाला एक इलेक्ट्रॉनिक कार जर भेटत असेल तर ती कार तुम्हाला फक्त 8.5 लाखाला मिळणार आहे. म्हणजेच त्या ठिकाणी 1.5 लाखाची सबसिडी तुम्हाला देण्यात आलेली आहे. त्यानंतर इलेक्ट्रिक चारचाकी वाहनाचा जर विचार केला तर त्या ठिकाणी इलेक्ट्रिक चारचाकी वाहन परिवहन याच्यासाठी 2 लाखाची सबसिडी दिलेली आहे. इलेक्ट्रिक चारचाकी हलके मालवाहू वाहन याच्यासाठी 1 लाखाची सबसिडी आहे. त्यानंतर इलेक्ट्रिक बसेस यांच्यासाठी 20 लाखाची सबसिडी. पहा, राज्य परिवहनचा उपक्रम राज्य परिवहन महामंडळासाठी 20 लाखाचा, इलेक्ट्रिक बसेस खाजगी बसेसला देखील 20 लाखाची सवलत देण्यात आली आहे. म्हणजे बसेसला आणि त्या ठिकाणी चारचाकी फोर व्हीलरला चांगली सूट त्या ठिकाणी दिसते. पहा, त्यानंतर इलेक्ट्रिक चारचाकी माल वाहू वाहने याच्यासाठी 20 लाख, शेतीसाठी इलेक्ट्रिक ट्रॅक्टर व एकत्रित कापणी यंत्र यांच्यासाठी देखील 1.5 लाख. म्हणजे त्या ठिकाणी इलेक्ट्रिक ट्रॅक्टर जर घ्यायचा असेल तर त्याची किंमत देखील तुम्हाला 1.5 लाख तुम्हाला अनुदान भेटणार आहे. म्हणजे जर एखाद्या शेतीसाठी इलेक्ट्रिक ट्रॅक्टरची किंमत जर 15 लाख असेल तर 13.5 लाखामध्येच तुम्हाला काय भेटणार आहे, हा इलेक्ट्रिक ट्रॅक्टर भेटणार आहे. पहा, आता टिपमध्ये काय सांगितलेलं आहे की हे जे धोरण आहे ते धोरण 2025 ते 2030 या कालावधीत असणार आहे.
त्याच्यामुळं आता पहा, म्हणजे जे इलेक्ट्रिक जर वाहन तुम्ही खरेदी केलं तर तुम्हाला काय त्याचा फायदा होणार आहे, तर तुम्हाला त्या ठिकाणी एकदम माफक दरामध्ये तुमचं प्रवास त्या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला प्रवासी इलेक्ट्रिक वाहनांना पथकर माफ करणे, म्हणजेच त्या ठिकाणी तुम्हाला जो टोल आहे तो टोल देखील माफ होणार आहे. म्हणजे ज्यांच्याकडे इलेक्ट्रिक वाहन आहे त्या इलेक्ट्रिक वाहनांना कुठल्याही प्रकारचा टोल आपल्याला द्यावा लागणार नाही. म्हणजे जे आपण इलेक्ट्रिक कार वापरतो पहा, म्हणजे आपण जास्त करून फोर व्हीलरचाच आत्तापर्यंत वापर होत आहे. या फोर व्हीलरसाठी कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी टोल नसणार आहे. म्हणजे टोल फ्री तुम्हाला ते इलेक्ट्रिक वाहन चालवता येणार आहे. बस असतील, त्याचबरोबर कार असेल, ट्रॅक्टर असेल, या सर्वांना त्या ठिकाणी टोल फ्री असणार आहे. अशा पद्धतीचा महाराष्ट्र शासनाचं हे जे इलेक्ट्रिक धोरण आहे ते इलेक्ट्रिक धोरण जाहीर झालेलं आहे. आणि हे इलेक्ट्रिक धोरण 5 वर्षाचा कालावधीचं आहे. म्हणजे तुम्हाला चांगली मोठी भरघोस अशी सूट म्हणजे सबसिडी त्या ठिकाणी मिळणार आहे. मग ती सबसिडी आपण त्या व्हिडिओमध्ये पाहिलेलंच आहे की ही सबसिडी आपल्याला कशा पद्धतीचं मिळणार आहे. तर पुन्हा एकदा आपण पाहूया. पहा, ही जी सबसिडी आहे ती इलेक्ट्रिक दुचाकीसाठी 10,000 रुपये त्या ठिकाणी तुम्हाला सबसिडी मिळणार आहे. त्यानंतर 3 चाकीसाठी 30,000 रुपये, त्यानंतर फोर व्हीलरसाठी 1,50,000 रुपये, त्याचबरोबर जे इलेक्ट्रिक चारचाकी आहे परिवहनचं त्यांना 2 लाख रुपये. त्यानंतर इलेक्ट्रिक बसेस खाजगी असतील, राज्य परिवहन मंडळाचे असतील त्यांना 20 लाखाची सबसिडी त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि जे ट्रॅक्टर आहेत शेतीसाठी इलेक्ट्रिक ट्रॅक्टर किंवा एकत्रित कापणी यंत्र यांच्यासाठी 1.5 लाखाची सबसिडी त्या ठिकाणी मिळणार आहे. अशा पद्धतीचं या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने इलेक्ट्रिक वाहनांना चालना देण्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय काढलेला आहे. याच्याद्वारे आपल्याला चांगली अशी भरघोस अशी सबसिडी त्या ठिकाणी मिळणार आहे. त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही ही इलेक्ट्रिक वाहन खरेदी करण्यासाठी काय करू शकता, एक प्रेफरन्स देऊ शकता. कारण की हे जे इलेक्ट्रिक वाहन आहेत त्यांची जी बॅटरी आहे त्याची पुनर्भरण्याची देखील जी जबाबदारी आहे ती शासनाने घेणार आहे. त्याच्यामुळे हे चांगले आपल्याला परवडणारे असं जे वाहन आहे हे असणार आहे. त्याच्यामुळे नक्कीच इलेक्ट्रिक वाहन खरेदी करा. महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण GR पाहिला. धन्यवाद.